यातना देखील सुखदायी वाटतात. हे सत्संगाचा बडीवार आहे. आणि प्रत्यक्ष रामचंद्र सत्य स्वरूपामध्ये या ठिकाणी येत आहे. आणि त्याचा कुणाची कुणा त्याच्या योगानं कुणाचा धक्का लागला, आपण विटाळे झाले, आपण अमंगल झाल्यानंतर कसं होईल म्हणजे कसं होणार आहे? <laughs> राम अंतर नाही कधी कळणार, हे कळत नाही हो. म्हणून नवल अहंकाराची पोटी विशेष न लगे अज्ञानापाठी.
मी टाळा भेण्या दुरुनी पाहता, श्रीराम न दिसे सर्वता. आश्रमाभिमाने पाहू जाता, राम तत्वता लक्षेना.
म्हणून कोणत्याही अभिमानामध्ये राहिल्यानंतर राम सर्वता भेटेना. वर्णाश्रम अभिमान, वर्णाभिमान, वर्ण आश्रम अभिमान, आश्रमाचा अभिमान. आता आश्रम आहेत ना, याचे अभिमान होतात. आणि आपण त्यांना साधू म्हणतो, पण ते जोपर्यंत त्यांचा अभिमान जात नाही ते खरे साधू नसतात, हे शास्त्र सांगतो. बरं का? पण कोणाचा अभिमान किती आहे परमात्म्यालाच कळू जाणं. आणि अभिमान सुटतच नाही गुरुजी, बरं का. अहंकार सुटत नाही. गायनाची कला हे ज्ञान मिळालेलं आहे ते सुटत नाही. कुडी म्हणे आत्म्याला नको सोडून जाऊ मला. ज्ञान सोडावं वाटत नाही मरेपर्यंत. किती कष्ट घेऊन एक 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 आहे का नाही, क्षणाक्षणाला, बरं का. क्षणाक्षणानं ज्ञान कमवावं लागतं आणि कणाकणानं धन कमवावं लागतं बाबा. मेलं तरी धन सुटत नाही, कष्ट घेतलेलं असतं ना. हा तसं आहे हे. म्हणून सगळेजण विचार करतात राम आता काय कायसा विषय होता. आणि म्हणून सगळे अभिमानामध्ये लागले. आणि सुटणं अवघड आहे. म्हणून बरं का, घराचा त्याग करणं सोपं आहे, बायकोचा त्याग करणं सोपं आहे. तुम्ही म्हणता सोपं नाही हो, तरी बी सोपं आहे म्हणा ना. काही रागा रागा गेला तर गेला बरं का, तरी बी सोपं आहे. नाही कसंही म्हणा गेला, पण अहंकाराचा त्याग सोपं नाही, ज्ञानाचा त्याग. म्हणून आम्ही एक संन्यासी आहोत, आमची पदवी कमी आहे का? <laughs> हे महाराज म्हणून तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा. आता दही हंडी म्हणला ना गुरुजी तुम्ही, दही हंडी फुटजेस्तूर काय खरं आहे? काय खरं आहे? कधी ढास, कधी कधी एकच नख राहिलेली असते. किती एक नख. अहो नख बी म्हणजे असं फक्त एक केस आहे ना, आडवा जावा, आडवा केस, इतकंच अंतर, सगळी ढासाळते. सगळी किती सायासन केलेली असते, किती कष्ट घेतलेले असते, ढासाळते. हा. म्हणून ते हातात धरेपर्यंत सांगता येत नाही बरं का. तात्काळ मग तात्काळ नाश अहंकाराचा, मग तो मोक्षदायी आहे, मुक्तिदायी फल प्राप्त होतं. महाराज हे सोपं नाही. संन्यासी म्हणू लागले, आम्ही एवढं सगळे यज्ञ कर्म करतो, आमचं सगळं वाया का? विटाळ पडल्यानंतर बस कर्मकांडात गुंतली.
अनुलक्षोनी श्रीरामासी पिंगळावेशा धावे उल्हासी. मार्गी झगटली संन्यासासी
हे लक्ष तिसी.
हे लक्षे तिसी असेना.
बघा काय महाराज नाथ महाराजांनी सांगितलं, पिंगला वेश्या, तिला कशाचा अभिमान नाही. आता अभिमान कसं आहे, आम्ही परमार्थ करतो, ही थोडा अभिमानाचाच आहे ना, ही बी अभिमानाचाच आहे ना. बरं जे काही परमार्थ नाही आम्हाला काही भोळा भाव द्यावा पा, बरं आहे बरं आहे बरं का. आणि ती काय म्हणू लागली, माय बरं झालं राम आले तर आता माझं बी दर्शन होईल. अत्यंत निष्काम स्वरूपाचा भाव, केवळ आणि केवळ प्रेम आणि माया देवावर ही भाव आहे. वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, अनेक नये माझ्या मना होय का पंडित शाना.
अवघी देवावरी माया. मना.
फक्त देवावर माया, निस्पृह स्वरूपाची सेवा. मी पतित आहे, मी पापिष्ट आहे, मी कधीच रामाचा उच्चार केला नाही, माझ्याकडून कधी भजन झालं नाही. आता एकदा त्याच्या चरणावर लोटांगण घेते, माझं मस्तक ठेवते, त्याच्या पुढे माझा भाव प्रगट करते, त्याच्या दर्शनानं मी पुनीत होते. ही आंतरिक प्रार्थने प्रकट करण्यासाठी बस देहभान विसरून पळाली. तिला काहीच नाही या जगामध्ये मिळवायचं, तिला फक्त दर्शन घ्यायचं. मग कोण मध्ये आडवा आला, येत आडवा वय आले दोष वैरी जे दोपटी, धक्के देत पळाली महाराज, देहभान विसरून पळाली. आणि मग श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. ही जी भावना आहे ना महाराज, ती पिंगलेच्या मनामध्ये उत्पन्न झाली.
मजका झगटली हे रांड, रागे संन्यासी ठोकी दंड. येरी पाहता श्रीरामाचे तोंड, दंडे उदंड सुखी झाली.
संन्यासाचा राग फोपावला. यज्ञात आहुती दिल्यानंतर कसा ज्वाळा भडकतात तसा संन्यासी हा क्रोधाग्नीमध्ये आला. मलाही झगटले नको ते शब्द बोलला. नाथ महाराजांचा अधिकार आहे बरं का ते म्हणायचा, आहे का नाही?
हो.
आणि मग त्याने विचार केला नाही, मग संन्याशानं कोणाची हिंसा करावी का हो?
नाही.
अहो, परमार्थ सोपा नाही करणं खरा केल्यास. कोणाचं बोलणंही मन दुखणं हे परमार्थ आहे. आणि कुणाला मारणं हे त्याच्या पुढचं झालं. अहो, याच्या पुढे सांग, कोण्याही जीवाचा नगडो करो मत्सर, वर मी सर्वेश्वर पूजनाची.
मत्सर.
आणि ह्यानं आपला दंड यमासारखा उचलला. वा, यमाचा हे दंडच असतो की, आणि संन्यासाचा आणि बस त्या पिंगलेच्या पाठीत घातला. का? कारण तिनं मला धक्का हाणला, मग मी विटाळीत झालो.
हो.
नाही तर पहिला फारच मंगल होता.
<laughs>
अमंगलाला जास्त विटाळाचे भीव, मंगलाला काय? आहो, सर्व मंगल मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्यम त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्वे शिवे सर्वार्थ साधिके. नारायणे नमस्तुते.
सर्व मंगल मांगल्यम आयुष्य व्याधी नाशनम भुक्ती मुक्तिम प्रदम दिव्यम वासुदेवस्य कीर्तनम.
वा वा.
आणि कीर्तन नामस्मरणामध्ये कशाचा विटाळ आहे? अबद्ध स्वद्ध दासरती कथन करिता तुटे भवबंध.
वा.
आणि त्या रामचंद्र प्रभूच्या दर्शनासाठी निष्प्रह भावनेनं निघालेली, देहभान विसरून गेलेली ती पिंगला संन्याशाला सहन झाली नाही.
हा.
मग अहंकारी पुढाऱ्याला कशी सहन होईल?
<laughs>
म्हणून तर ते चपला दाखवू का म्हणतात, कारण भाव नाही यांचा आणि आमच्यावर दोष ठेवते का?
हम्म.
हा, आणि म्हणून ती पिंगलेला दंड मारला, मला ठोठावला.
हम्म.
पण काय बाबा, परमात्म्यावर प्रीती झाली ना एकदा, कसला दंड आला तरी त्याचा उपकार होतो. काही बर का, जेवढे जेवढे दोष किंवा जेवढे जेवढे संकट येतात ते संकट नसून परमात्म्याने दिलेली कृपा असते. हा, ही त्याची दया असते. बरं, पिंगलेच्या उद्धाराला कारणीभूत दंड झाला. त्याची पुढची कथा आता पुढे सांगणार आहे. तर पुंडली वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.